नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician किंवा वायरमॅन झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Distribution Transformerचे स्पेसिफिकेशन किंवा आपण जे नेम प्लेट असते Distribution Transformerला, त्या नेम प्लेटवरती बरीच आपल्याला त्या नेम प्लेटवरनं माहिती मिळते आणि ह्याच नेम प्लेटवरनं प्रॅक्टिकल टाईपमध्ये प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, सध्या जे जागा निघालेल्या आहेत महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये, त्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. तर IBPS पॅटर्ननुसार जे प्रॅक्टिकल नॉलेज बेसिसवरती कसे क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, डिटेलमध्ये आपण IBPS पॅटर्ननुसार कसे क्वेश्चन येतात ते बघूया. तर आजचा टॉपिक आहे आपला Distribution Transformer. ठीक आहे, आता सगळ्यात पहिल्यांदा Distribution Transformer म्हणजे काय हे बघूया आपण. Distribution Transformer तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ट्रान्सफॉर्मर हा स्टॅटिक डिव्हाइस आहे, तो इलेक्ट्रिक पॉवर ट्रान्सफर करतो एका सर्किटमधून दुसऱ्या सर्किटमध्ये, फ्रिक्वेन्सी चेंज करत नाही, फक्त काय चेंज करतो तो व्होल्टेज किंवा करंट चेंज करतो. त्याचे वेगवेगळे टाईप आहेत, स्टेप अप आहे, स्टेप डाऊन आहे, सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर आहे, थ्री फेज ट्रान्सफॉर्मर आहे, त्याच्यानंतर शेल टाईप ट्रान्सफॉर्मर आहे, कोर टाईप ट्रान्सफॉर्मर आहे, बेरी टाईप ट्रान्सफॉर्मर आहे, CT current transformer, PT potential transformer, हे सगळे ट्रान्सफॉर्मर आणि त्याचे फंक्शन्स तुम्हाला माहिती आहेत. ठीक आहे, तर Distribution Transformer आणि पॉवर ट्रान्सफॉर्मर असे दोन टाईपचे ट्रान्सफॉर्मर असतात. तर पॉवर ट्रान्सफॉर्मर हा सबस्टेशनमध्ये यूज केला जातो आणि Distribution Transformer हा जो टू पोल माउंटेड, दोन पोलवरती माउंट केलेला असतो किंवा सिमेंट कॉन्क्रीटचं एक स्ट्रक्चर करून त्याच्यावरती ठेवला जातो, त्याला आपण Distribution Transformer म्हणतो. आणि त्याची जी रेटिंग आहे, ठीक आहे, तर ह्या रेटिंगवरनं आपल्याला कळते की हा Distribution Transformer आहे. ठीक आहे, डिस्ट्रीब्युशन म्हणजेच काय, जो इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट करतो, म्हणजे आपल्या गल्लीमध्ये एक पर्टिक्युलर एरियासाठी टू पोलवर एक ट्रान्सफॉर्मर माउंट केलेला असतो, ठेवलेला असतो आणि त्या गल्लीसाठी तेवढं ते इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट करते. ठीक आहे, तर तसंच म्हणून त्याचं नाव काय आहे, Distribution Transformer. Distribute म्हणजे त्या ठिकाणी काय करणे आपण प्रत्येक म्हणजे त्या डिव्हाइड करणे. ठीक आहे, प्रत्येकाला इलेक्ट्रिकल एनर्जी त्या ठिकाणाहून आपण देणे, डिस्ट्रीब्यूट करणे. ठीक आहे, मग आता मेन म्हणजे परीक्षेमध्ये बघा कशा टाईपचे क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतात. तर मेन म्हणजे ह्या ट्रान्सफॉर्मरची केव्ही रेटिंग किती असते. ठीक आहे, तर ह्या Distribution Transformerची केव्ही रेटिंग आहे 50 kVA, 50 kVA. kVA म्हणजे काय, किलो व्होल्ट अँपियर. ठीक आहे, त्याच्यानंतर व्होल्टेज रेशिओ, हा व्होल्टेज रेशिओ आहे प्रायमरीचं व्होल्टेज. आता तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार विचारला जातो, Distribution Transformerचं प्रायमरी व्होल्टेज किती असते? तर हे तुम्हाला सांगता यायला पाहिजे. ठीक आहे, किती व्होल्ट असते? 11,000 व्होल्ट. त्याच्यानंतर Distribution Transformerचं सेकंडरी व्होल्टेज किती असते? तर सेकंडरी व्होल्टेज Distribution Transformerचं 240 व्होल्ट असते. विद्यार्थी मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा पॉइंट आहे, याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी तुमचं कोणताही ट्रान्सफॉर्मर असू द्या, ठीक आहे, कोणताही ट्रान्सफॉर्मर असू द्या, त्याची फ्रिक्वेन्सी ही 50 हर्ट्ज असते. सिंगल फेज असू द्या, थ्री फेज असू द्या, कोणताही ट्रान्सफॉर्मर असू द्या. ठीक आहे, मग त्याच्यानंतर हा इथं एक IMP point आहे, कनेक्शन. Distribution Transformerचं कनेक्शन म्हणजे Distribution Transformerमध्ये जी वाइंडिंग आहे ती प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंग कशामध्ये कनेक्ट केलेली असते? तर ह्या ठिकाणी Distribution Transformerची प्रायमरी वाइंडिंग हे डेल्टामध्ये कनेक्ट केलेली असते. तुम्हाला परीक्षेमध्ये ह्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. Distribution Transformerची प्रायमरी वाइंडिंग कोणत्या टाईप म्हणजे कोणत्या टाईपचं कनेक्शन असते? ठीक आहे, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिले जातील, star delta, star delta, zigzag, all of the above, none of the above. ठीक आहे, अशा टाईपचे ऑप्शन दिले जातात. तर हे डेल्टा कनेक्शन असते. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न याच्यावरती तयार होऊ शकतो, Distribution Transformerची सेकंडरी वाइंडिंग कोणत्या टाईपचं त्या ठिकाणी कनेक्शन केलेलं असते? तर स्टारमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि डेल्टा म्हणजे काय? 3 phase 3 wire. Star म्हणजे काय? 3 फेज 4 वायर या ठिकाणी कनेक्शन असते. ठीक आहे, स्टारमध्ये तुम्हाला दोन कनेक्शन अवेलेबल आहे, 3 फेज 3 वायर पण कनेक्शन अवेलेबल आहे आणि 3 फेज 4 वायर कनेक्शन पण अवेलेबल आहे. इथं 3 फेज 4 वायर. ठीक आहे, बघा, एकतर तुम्हाला Distribution Transformerची प्रायमरी डेल्टामध्ये, Distribution Transformerची सेकंडरी स्टारमध्ये. डेल्टा म्हणलं तर ह्या ठिकाणी किती फेज आणि किती वायर्स असतात असा प्रश्न आला तर इथं 3 फेज 3 वायर. ठीक आहे, आणि ह्या ठिकाणी स्टार म्हणजे काय? 3 फेज 4 वायर. ठीक आहे, 3 फेज 4 वायर. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला इथं 3 फेज 4 वायर आणि इथं 3 फेज 3 वायर. ठीक आहे, लक्षात ठेवा. Next phasor group. Phasor group म्हणजे काय? इथं बघा DY11 आहे. DY11 म्हणजे या Distribution Transformerची प्रायमरी डेल्टामध्ये कनेक्ट आहे आणि सेकंडरी स्टारमध्ये कनेक्ट आहे आणि त्या दोघांमध्ये फेज डिफरन्स 11 म्हणजे पॉझिटिव्ह 30 डिग्री, प्लस 30 डिग्री. आणि जर इथं DY1 असलं असतं तर -30 डिग्री. ठीक आहे, किंवा <clears throat> ह्या ठिकाणी 6 नंबर असेल ह्या ठिकाणी तर 180 डिग्री आणि 0 असेल तर त्या ठिकाणी 0 डिग्री फेज शिफ्ट. ठीक आहे, तर फेज डिस्प्लेसमेंट किंवा फेज शिफ्ट याचा मी ग्रुप वाईज याच्या अगोदर व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलं नसेल तर तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हे सगळे फेजर ग्रुपचं डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगितलेले आहे त्या व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट, मग कोणत्या टाईपचा हा Transformer आहे? ठीक आहे, तर कोणत्या टाईपचा Transformer आहे हा? कोर टाईपचा. शेल टाईपचा असेल तर शेल टाईप, बेरी टाईप आपण यूज करत नाहीत, तर ह्या ठिकाणी कोर टाईपचा यूज करतो म्हणून आपण कोर टाईप Transformer आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या ट्रान्सफॉर्मरला कूलिंग कोणत्या टाईपची कूलिंग केलेली आहे? तर हा Transformer सेल्फ कूल आहे, कारण Transformer टँकमध्ये ऑइल असतो, तो ऑइल काय करतो, त्याच्यामधली हीट ॲब्झॉर्ब करून घेतो, म्हणजे ह्याला सेल्फ ऑइल कूल्ड म्हणतो आपण. ठीक आहे, तर सेल्फ ऑइल कूल्ड. आता ह्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत. तर ट्रान्सफॉर्मरच्या कूलिंगवरती एक स्पेशल मी व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ ज्यांनी बघितलेला नाही त्यांनी बघून घ्या, म्हणजे हा कन्सेप्ट तुम्हाला किती टाईपच्या कूलिंग्स मेथड आपण ट्रान्सफॉर्मरसाठी यूज करतो हे तुम्हाला त्या व्हिडिओमधनं व्यवस्थित समजेल. ठीक आहे, आणि त्याच्यावरती क्वेश्चन आला तुम्हाला परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार तर तुम्हाला तो सोडवता पण येतो आणि त्याचे मार्क मिळवता येतात आणि येणाऱ्या महावितरण किंवा महापारेषण किंवा महानिर्मितीमध्ये तुमचं सिलेक्शन तुम्हाला मिळवता येते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या महापारेषण, महावितरण आणि महानिर्मितीमध्ये जर लागायचं असेल तर तुम्हाला नेहमी स्वतःला सतत सांगावं लागेल, अभ्यास कर, अभ्यास कर. ठीक आहे, हे जर तुम्ही स्वतःला नेहमी सांगत गेलात तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. कारण की आता सध्या गॅप आलेला आहे, बरेच विद्यार्थी, कारण परीक्षा खूप थोडं लांब गेल्यामुळं तर विद्यार्थी अभ्यासापासून दूर गेलेले आहेत. जे विद्यार्थी सतत अभ्यास करत राहतील, कंटिन्यू टचमध्ये राहतील, त्यांचं सिलेक्शन होणार आहे. जे विद्यार्थी सुरुवातीला जागा निघाल्यानंतर अभ्यास केले भरपूर, पण आता त्यांनी तो अभ्यासापासून थोडं त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. ठीक आहे, मोबाईलमध्ये जास्त वेळ घालत आहेत, बाकी गोष्टीमध्ये जास्त वेळ घालत आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामुळं सतत तुम्हाला कंटिन्यू एक्झाम तर 100% होणारच आहे. ठीक आहे, थोडं मागं पुढं होते, ठीक आहे, कारण हे इलेक्शन आल्यामुळं एक्झाम समोर गेलेली आहे, पण आपल्याला त्या ठिकाणी मग एक्झाम लगेच आता हे इलेक्शन झाल्यानंतर लगेच तुम्हाला <clears throat> 15 दिवस अगोदर किंवा 10 दिवस अगोदर हॉल तिकीट येते, मग तेव्हा तुमची खूप धावपळ होते. त्याच्यामुळं आत्ताच टॉपिक वाईज रिव्हिजन करा, थोडं टफ लेवलचे क्वेश्चन सॉल्व्ह करत चला. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू सतत करत राहायचं. ठीक आहे, परीक्षा होईपर्यंत. ठीक आहे, जो विद्यार्थी अभ्यास करत राहतो, कंटिन्यू टचमध्ये राहतो, त्याला त्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन होणार आहे. जे विद्यार्थी कमी पडत आहेत आता सध्या परीक्षा लांब गेली म्हणून अभ्यासापासून दूर जात आहेत, तर ते सिलेक्शन पासून सुद्धा त्यांचे दूर जाण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे कंटिन्यू अभ्यास करणं, सतत रिव्हिजन करत राहणं. ठीक आहे, हे अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट टॅपिंग्स. ठीक आहे, आता ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरीला आपण टॅपिंग्स प्रोव्हाइड करतो. आता किती पर्सेंटेजमध्ये हाय व्होल्टेज त्या ठिकाणी आपल्याला कमी जास्त करता येते. ठीक आहे, तर हे ±2.5% किंवा ±5% on high voltage winding. High voltage winding वरती आपण त्या ठिकाणी टॅपिंग प्रोव्हाइड केलेले आहे. हे सगळे ट्रान्सफॉर्मरचे स्पेसिफिकेशन्स म्हणता येतील तुम्हाला.
किंवा ट्रान्सफॉर्मरच्या नेमप्लेटवरती, ठीक आहे, अशाच टाईपमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन बघायला मिळेल. तर प्रॅक्टिकल बेसिस तुमचं म्हणजे त्या ठिकाणी जर क्वेश्चन आला समजा तर तुम्हाला तो सोडवता यायला पाहिजे. ठीक आहे. तर मॅक्झिमम टेम्परेचर राईज म्हणजे त्या ट्रान्सफॉर्मरचं मॅक्झिमम किती टेम्परेचर इन्क्रीज होऊ शकते, तर 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत त्या ट्रान्सफॉर्मरचं त्या ठिकाणी temperature. Reference ambient temperature, reference ambient temperature किती डिग्री आहे? 35, 35 डिग्री सेल्सिअस आहे. ठीक आहे. तर हे तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये जर तुम्हाला मेन म्हणजे बघा ह्याच्यापैकी तुम्हाला इथं तुम्हाला <coughs> Distribution Transformerच्या व्होल्टेजवरती प्रश्न येऊ शकतो किंवा फ्रिक्वेन्सीवरती येऊ शकतो किंवा कनेक्शनवरती येऊ शकतो, फेजर ग्रुपवरती येऊ शकतो, कोणत्या टाईपचा ट्रान्सफॉर्मर असतो त्याच्यावरती येऊ शकतो, सेल्फ कूल ऑइल म्हणजे कोणत्या टाईपची कूलिंग वापरतात त्याच्यावरती येऊ शकतो. त्याच्यानंतर मेजर इतके पॉईंट्स आहेत, याच्यावरती प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो. ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त आलाच तर Distribution Transformerचा इम्पिडन्स किती असतो? ठीक आहे. तर Distribution Transformerचा 4.5% at 75 degree Celsius impedance असतो. 75 डिग्री सेल्सिअसला 4.5%, ठीक आहे, हा इम्पिडन्स असतो, हा लक्षात ठेवा. ठीक आहे. तर हे स्टँडर्ड Distribution Transformerचे स्पेसिफिकेशन्स आहेत किंवा त्याच्या नेमप्लेटवरती तुम्हाला ही इन्फॉर्मेशन बघायला मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता Distribution Transformerवरती त्याचे स्पेसिफिकेशन्स, याच्यावरती कशा टाईपचे क्वेश्चन्स येतात IBPS पॅटर्ननुसार या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि मॅक्सिमम तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ परीक्षेच्या रिलेटेड, ठीक आहे, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड होत राहतील आणि या व्हिडिओचा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्की बेनिफिट, नक्की फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.